खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल हॅक झाला आणि पुन्हा एकदा हॅकिंग विषयी चर्चा सुरू झाल्यात. सुळे यांचा मोबाईल फोन आणि व्हॉट्सअप नेमकं कसं हॅक करण्यात आलं आणि हॅकिंगपासून कसं वाचायचं, पाहूया त्या रिपोर्टमधून. हॅकर्सची मजल खासदारांपर्यंत. सुप्रिया सुळेंचा फोन कसा हॅक झाला? हॅकिंगपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्याल? हॅकर्सची मजल आता थेट खासदारांपर्यंत गेली आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल आणि व्हॉट्सअप हॅक झाल्याच्या बातमीनं मोठी खळबळ उडाली. मोबाईल फोन बंद केल्यानंतरही माझ्या व्हॉट्सअप मेसेजना हॅकर्स रिप्लाय देत होता, असं स्वतः सुप्रिया सुळेंनी सांगितलं. या धक्कादायक घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सुप्रिया सुळेंचा फोन हॅक कसा झाला? फोन बंद केल्यानंतरही हॅकर्स व्हॉट्सअप अकाउंट कसं ऑपरेट करत होते, असे एक ना अनेक प्रश्न निर्माण झाले. फोन हॅक कसा केला जाऊ शकतो ते आधी समजून घेऊया. तुम्ही डाउनलोड न केलेलं एखादं ॲप मोबाईलमध्ये दिसल्यास सतर्क होण्याची गरज आहे. बऱ्याचदा हॅकर्स कॅमेरा किंवा मायक्रोफोनची सेटिंग बदलून फोनवर नियंत्रण मिळवू शकतात. अशावेळी तत्काळ कुणाच्या तरी मदतीनं फोनची सेटिंग बदलून घ्या. फोन हॅक झाल्यास अचानक काही ॲपही ओपन होऊ लागतात. अचानक स्क्रीनवर पॉपअप येतात. फोनची बॅटरी वेगानं कमी होते. तुमच्या व्हॉट्सअप, ईमेल किंवा मेसेंजरमधून अनेक मेसेज पाठवलेले दिसतात जे तुम्ही पाठवलेले नसतात. याचा अर्थ तुमचा मोबाईल कुणीतरी कंट्रोल करतंय हे समजून जा. दरम्यान हॅकर्स कुणाचाही फोन हॅक करू शकतात का, याचंही उत्तर शोधण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. बऱ्याचदा हॅकर्स एखादी विचित्र लिंक किंवा अटॅचमेंट पाठवतात. त्यावर क्लिक करताच मोबाईल मॅप होऊ लागतो. ट्रॅकिंग सॉफ्टवेअर आणि स्पायवेअरद्वारेही हॅक केला जातो. अनोळखी वायफाय आणि ब्लूटूथ कनेक्ट केल्यासही हॅकिंगचा धोका आहे. त्यामुळे अनोळखी वायफाय आणि ब्लूटूथला कनेक्ट करणं टाळा. पासवर्ड नसलेल्या वायफायला कनेक्ट न करणंच योग्य ठरेल. कुठल्याही परिस्थितीत तुमचा फोन हॅक झाला तर तत्काळ मोबाईल फॉर्मॅट किंवा रिसेट करा. हॅक झालेला मोबाईल नंबर लगेच ब्लॉक करून त्याच नंबरचं नवीन सिम कार्ड घ्या. तुमच्या फोनचा ॲक्सेस पासवर्डही बदलून टाका. अशी काळजी घेतल्यास तुमचा फोन हॅक होऊ शकणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.